Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे आणि पावसाळा म्हटलं की आपला सर्वांनाच चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि नेहमी नेहमी आपण पकोडे वडे खाऊनही बोर होतो. तर आता मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, पावसाळा विशेष. बाहेर पाऊस सुरू असताना असं चटपटीत स्नॅक्स आपण दहा मिनिटात तयार करू शकतो, अगदी कमी साहित्यामध्ये. तर चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच छान नवीन रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची चॅनलला खूप खूप गरज आहे. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा शेअर करा. तर चला मग rainy season special चटपटीत स्नॅक्स आपण तयार करूया. तर हे बघा, साहित्यामध्ये मी ते अर्धा वाटी तांदळाचं पीठ, थोडी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, थोडं चीज आहे आणि आता एक गाजर आहे घेतलेला आहे मी, आलू घेतलेले आहेत चार उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे गाजर जे आहे ना, मी याचे छिलके वगैरे काढून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे गाजर आपण किसून घेऊया. तर बरेचदा काय होतं की मुलं गाजरसुद्धा खात नाही, तर अशा प्रकारे मुलांना आपण गाजरसुद्धा खिलवू शकतो. तर अशा प्रकारे मी गाजर किसून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण जे उकडलेले आलू आहेत ना, ते सुद्धा किसून घेऊया. तुम्ही हाताने स्मॅशसुद्धा करू शकता, पण अशा प्रकारे किसून घेतलं की छान असं एकजीव म्हणजे एकसारखं होतं ते आलू, याच्या गाठी वगैरे राहत नाही आलूच्या, त्यामुळे किसूनच घ्यायचं. तर हे बघा, आलू मी किसून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, माझ्याकडे हे एक चीज क्यूब आहे. आता हे चीज क्यूब्स आपण काढून घेऊया याचं कवर. हे बघा, तुमच्याकडे स्लाइसेस असतील तर तुम्ही स्लाइसेस सुद्धा इथे वापरू शकता. तर आता हे चीज क्यूब्सचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर मुलांचं फेवरेट चीज सुद्धा मी या रेसिपीमध्ये यूज करणार आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे आपण चीजचे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, सर्व साहित्य आपलं रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट. आता मी काय करत आहे हे बघा, खलबत्त्यामध्ये माझ्याकडे असा एक छोटा खलबत्ता आहे, त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या साधारणतः तीन ते चार घेतलेल्या आहेत आणि थोडं अद्रक छान ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे हिरव्या मिरच्या ज्या आहेत, हे आपली जे स्नॅक्स रेसिपी तयार होणार आहे ती खाताना दाताखाली येणार नाही हिरव्या मिरच्या, त्यामुळे हिरव्या मिरच्या ज्या ठेचूनच घ्यायच्या. ठेचून घेतलेल्या आहे मी हिरव्या मिरच्या आणि अद्रक.
आता आपल्याला काय करायचं आहे बघा, काळे मिऱ्याची पूड जी आहे ही थोडी चीजच्या तुकड्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, थोडीशी चिमूटभर आणि थोडंसं चिमूटभर इथे मीठसुद्धा आपण टाकूया. थोडंसंच टाकायचं आहे अगदी, कारण चीज ऑलरेडी थोडं खारटच असतं. छान मिक्स करून घ्यायचं. तर ऑलमोस्ट आपलं सर्व साहित्य जे आहे अगदी तयार झालेलं आहे. तर चला आता आपण समोरची प्रोसिजर करूया. तर हे बघा, एका ताटामध्ये मी आता घेत आहे किसलेला आलू, त्यामध्ये मी टाकत आहे किसलेला गाजर. हे बघा, इथे मी भरपूर गाजर घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडासा ओवा आणि अर्धा कटोरी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. इथे मी टोस्टचं पावडर घेतलेलं आहे, तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा घेऊ शकता. म्हणजे ब्रेडचं पा मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायचं. ठेचलेलं हिरव्या मिरच्या आणि अद्रक, चिली फ्लेक्स आहेत थोडे दोन छोटे चम्मच, ऑरिगॅनो टाकत आहे मी, कोथिंबीर आहे बारीक कट केलेली, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया आपण. थोडंसं जिरा टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं धना पावडर टाकायचं आहे, अर्धा छोटा चम्मच. आता आपण इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे इथे लाल तिखट आपण टाकायचं नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये लक्षात ठेवा की पाणी अजिबात टाकायचं नाही. तुम्हाला हे सुरुवातीला भिजवताना कोरडं वाटेल, पण जसं जसं तुम्ही भिजवत जाल तसं तसं ते आपोआप ॲटोमॅटिकली हे बघा मॉइश्चर असतात आलू उकडलेले ऑलरेडी, त्यामुळे हे सहजतेने छान असं मिक्स होतं, याचा गोळा होतो छान असं. हे बघा, छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे सर्व साहित्य. आता आपल्याला काय करायचं आहे की हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि याला थोडंसं हातावर असं चपटं करून घ्यायचं आणि याच्या अंदर आपल्याला हे बघा चीजचे छोटे छोटे तुकडे जे आहेत दोन किंवा तीन, अशा प्रकारे याचं फिलिंग करायचं आणि छान असं पॅक करून घ्यायचं. हे बघा, आणि पुन्हा अशा प्रकारे छान असा याचा गोळा करायचा. आणि त्यानंतर तुम्ही असा हा गोलसुद्धा ठेवू शकता ही स्नॅक्स, किंवा आता मी त्रिकोणी आकाराची करत आहे, म्हणजे थोडी दिसायलासुद्धा खूप छान दिसते. तुम्ही चौकोनीसुद्धा ठेवू शकता किंवा मग राऊंड शेपमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही स्नॅक्स जे आहे आपण अशा प्रकारे तयार करून घेऊया. आणि या स्नॅक्स रेसिपीला तुम्ही कोणतं नाव देणार ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व हे अशा प्रकारे तयार करून घ्या घ्यायचे आहेत. हे बघा, तर हे बघा हे सर्व तयार झालेलं आहे आणि मी एका फ्राय पॅनमध्ये थोडं तेलसुद्धा गरम केलेलं आहे. तुम्ही हे जे आहे डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. जास्त तेल खाणे जर तुम्ही अवॉइड करत असाल तर तुम्ही हे शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण हे तळून घेऊया. माझ्या मुलांना तळलेलंच आवडतं, त्यामुळे मी तळूनच करत आहे. तर दोन्ही बाजूनी छान असं मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायचं आहे. आता आपण पलटवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पलटवून घ्यायचं. तर एका साईडने थोडं झालं की त्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवायचं. तर हे बघा, दोन्ही साईडनी छान असं तळून हे रेडी झालेले आहेत. तर आता आपण सर्वच अशा प्रकारे तळून घेऊया. आता काढून घ्यायचं आहे, रेडी झालेला आहे. हे बघा, तर हे बघा आपण अशा प्रकारे तळून घेऊया सर्व. तर जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहे त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर हे बघा, आपले स्नॅक्स पावसाळा विशेष rainy season special snacks recipe अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग हे असेसुद्धा खूप छान वाटतात. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही रेसिपी बघितली, चॅनलला सपोर्ट केला. तर मी वरून थोडं टोमॅटो सॉस इथे टाकत आहे.
तर अशाच प्रकारे नेहमी माझं चॅनल बघत राहा आणि सपोर्ट नेहमी असाच अशाच प्रकारे असू द्या माझ्या चॅनलला. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्की शेअर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे ही चटपटीत स्नॅक्स रेसिपी. आणि याला काय नाव द्याल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगाल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.